हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर हुकुमाची राणी ही या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्या भेटीला आला आहे. खरं तर इंद्रा आणि राणी हे दोघेही फार्म हाऊसवरती फिरायला गेलेले असतात. त्यांनाचा काहीतरी खास स्पेसिफिक वेळ ते घालवण्यासाठी गेलेले असतात. पण इकडे देखील विक्रांत त्यांची पाठ सोडत नसतो. विक्रांतने एक प्लॅन आखलेला असतो ज्यामध्ये इंद्रा आणि राणी या दोघांना जास्तीत जास्त त्रास होईल असा त्याचा मनसुबा असतो. दुसरीकडे इंद्रा आणि राणी एन्जॉय करायचा प्रयत्न करत असतात. इंद्रा मात्र सतत काम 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 करत असतो. पण राणीने ठरवलेलं असतं की आता तुम्हाला काम करून देणार नाही, आपण खूप एन्जॉय करायचं. त्यामध्ये ती एक साऊंड बार घेऊन येते आणि तिने ठरवलेलं असतं की आता ती गाणी लावून मस्त धिंगाणेबाज गाणी लावून नाचणार आहे. पण ती थोडीशी विचित्र वागत असते, कारण तिच्या कोल्ड्रिंकमध्ये कोणीतरी नशेचं औषध मिळवलेलं असतं आणि इंद्रा देखील ह्यात काहीच करू शकत नसतो. तिची नशा कशी उतरवायची हे त्याला देखील माहीत नसतं. तर दुसरीकडे राणी ठाम निश्चय करते की आता इंद्रा सर तुम्ही देखील माझ्याबरोबर नाचायचं आहे आणि ती देखील त्याला स्वतःच्या तालावर नाचवायला सुरुवात करते. इकडे तो माणूस विक्रांतच्या सांगण्यावरून आता नक्की काहीतरी मोठा घोटाळा करणार आहे, ज्यामुळे हे सगळं इंद्रा आणि राणीच्या जीवावर देखील बेतू शकतं. आता ते नक्की काय असणार आहे यासाठी तुम्हाला मालिकेचे पुढचे भाग पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी सन मराठी या वाहिनीवर हुकुमाची राणी ही ही मालिका बघायला विसरायचं नाही. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच अपडेट्ससोबत, तोपर्यंत काळजी घ्या.